मला पार्टनर हवा आहे किंवा मला कंपॅनियन हवा आहे, ह्या फ्लोमध्ये बऱ्याच मुली खूप जास्त सबमिसिव्ह राहतात आणि ह्या सबमिसिव्हनेसमध्ये मग इनिशियली फेमिनाईन एनर्जी येते आणि मग जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा मग त्यामध्ये मॅस्क्युलॅनिटी येते. नुसतंच मला भावना येत आहेत आणि मला भावनिक गुंतवणूक होतीये, मला तो खूप आवडतोय, on whichever term, like intellectual compatibility असेल किंवा इव्हन फिजिकल कम्पॅटेबिलिटी असेल, मॉनिटरी लेवलवरती असेल, पण तिथे न जाता इमोशनल लेवलला आमची देवाणघेवाण होतीये का तेवढ्या लेवलची, हे जाणणं गरजेचं आहे. पुरुषांना इन्फिरियर फील करवणं म्हणजे तुमचा सुपिरियरिटी नाहीये ना, कारण त्याकरता feminism नाहीच आहे. Feminism always gives you the sense of equality. मग ह्या तुम्ही सुपिरियर होताना तुम्ही पुरुषांना का इन्फिरियर करवताय?
couple relationship he it's like a jigsaw puzzle, जे एकमेकांमध्ये बसणं आणि मग त्यानंतर फिट होणं, म्हणजे त्यात कोण मोठं आहे किंवा कोण लहान आहे यापेक्षा एकमेकांचे फ्लॉज आणि एक्सपर्टीज एकत्र करून you sell the life.
नक्की. हा, मग ते accept करण्यामध्ये, हा, accept करण्यामध्ये मजा आहे.
Yeah,
आणि मग त्यातला जो मिसिंग पीस असेल एखादा, तो जेव्हा तुम्ही लावता तेव्हा ते सगळं puzzle, हा, it becomes complete.
correct, it becomes complete. Yeah. Hi, मी श्रुती आगाशे. Leenna Parannjpe YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही महिलांचं आयुष्य थोडंसं सोपं आणि रादर त्यांची नाती थोडीशी सोपी आणि सुटसुटीत व्हावीत या हेतूने feminism अँड इमोशनल स्मार्टनेस अशी एक पॉडकास्ट सिरीज करतोय आणि त्यात अर्थात मी गप्पा मारणारे Leenna Parannjpe यांच्याशी, ज्या अनेक वर्षांपासून मिलेनियल मॅरेज कोच आहेत आणि त्या भारतातल्या पहिल्या आणि ओनली मिलेनियल मॅरेज कोच आहेत. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. हाय लीना, अनेक वर्षांपासून तुम्ही मॅरेज कोच म्हणून काम करताय, मिलेनियल मॅरेज कोच म्हणून काम करताय. तर पूर्वीच्या काळी जसं जरा सॉर्टेड होतं गोष्टी की पुरुषप्रधान संस्कृती होती, सगळ्या स्त्रियांना माहिती होतं की डिसिजन मेकर हा नवराच असणार आहे आपला, किंवा थोडंसं सॉर्टेड होतं, नवरा म्हणेल ती पूर्व दिशा, असा त्यांचा पण एक अप्रोच असायचा. पण आता तसं नाही राहिलंय. आता असं झालंय की मुली बाहेर पडल्या आहेत, त्या स्वतः कमवायला लागल्या आहेत, स्वावलंबी झाल्या आहेत आणि मुळात त्यांचा बाहेर ऑफिसमध्ये किंवा कुटुंबात किंवा एकूण समाजात त्यांचा एक से आहे.
बरोबर.
त्यामुळे मग नात्यामध्ये, समाजामध्ये, पर्यायाने संपूर्ण त्यांच्या आयुष्यात एक feminism नावाचा शब्द येऊ घातलाय. तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
सर्वात पहिली गोष्ट, आपल्याला feminism चा अर्थ, खरा अर्थ काय हे समजणं गरजेचं आहे. आता तेवढ्या डिटेलिंगमध्ये जाण्याआधी आपल्याला असं म्हणावं लागेल, ती एक चळवळ आहे, म्हणजे पुरुषांप्रमाणेच आपल्यालाही समान हक्क मिळायला पाहिजेत, बरोबर? मग ही जर चळवळ आपण करतोय तर ह्यामध्ये समान हक्क दोघांनाही मिळायला पाहिजेत. मग त्या समान हक्कांशी जेव्हा आपण निगडीत काही गोष्टी करतो किंवा त्या दृष्टीने आपण कुठल्या आपले एक्सपेक्टेशन्स ठेवतो, तर त्यावेळेला आपल्याला थोडीशी ॲडजस्टमेंट पण करणं गरजेचं आहे, बरोबर? आणि ही ॲडजस्टमेंट करताना किंवा डेली लाईफमध्ये ॲज अ हजबंड वाईफ म्हण किंवा ॲज पार्टनर म्हणून जगत असू आपण, तर त्यावेळेला आपल्या इमोशन्सना कुठेतरी कशा प्रकारे आपण स्मार्टली प्रेझेंट करू हे असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी म्हणेन इमोशनली स्मार्ट होणं गरजेचं आहे. कारण काय होतं आहे, आजकाल feminism ही खूप चांगली संकल्पना आहे किंवा त्याला स्टिक राहून आज बऱ्याच मुली किंवा मुलगे, म्हणजे they are aware of it definitely, पण नुसतीच ॲडजस्टमेंट ही अनविलिंगली करून उपयोग नाही आहे. त्याच्यामध्ये विलिंगनेस पाहिजे. आणि मग हा विलिंगनेस कधीतरी असा होतं की खूप जास्त एक्स्ट्रीम लेवलला जाऊ शकतो. लाईक मला पार्टनर हवा आहे किंवा मला कंपॅनियन हवा आहे, ह्या एक्सपेक्टेशनमध्ये किंवा ह्या फ्लोमध्ये बऱ्याच मुली खूप जास्त सबमिसिव्ह राहतात. आणि ह्या सबमिसिव्हनेसमध्ये मग इनिशियली फेमिनाईन एनर्जी येते आणि मग जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा मग त्यामध्ये मॅस्क्युलॅनिटी येते आणि मग ही आली किंवा एक्स्ट्रीम लेवलवरती अग्रेसिव्हनेस येतो. सो feminism चा नीट अर्थ काय आहे आणि त्याला कशा प्रकारे आपण इमोशनली स्मार्ट राहून हे डील करू शकू, ह्यामध्ये खरी खरी कलाकारी असं मला वाटतं.
तुम्ही खूप उत्तम आणि अप्रतिम शब्द आता वापरलात, इमोशनल स्मार्टनेस. तर मला असं वाटतं की इमोशनली स्मार्ट असणं मग ते डिसिजन मेकिंगमध्ये असेल किंवा फॉर that matter थोडंसं स्वावलंबी होण्यामध्ये असेल किंवा आपण असं म्हणू शकतो का की पूर्वीच्या काळात बायका इमोशनली स्मार्ट होत्या आणि आता कुठेतरी ते लॅकिंग होतंय.
करेक्ट.
म्हणजे आपण प्रोफेशनली स्मार्ट झालो आहोत, ऑफिसमध्ये आपण स्मार्ट आहोत, ऑफिसमधले रिलेशन्स मेंटेन करण्यामध्ये आपण स्मार्ट आहोत किंवा एखाद्याला कटवायचं असेल तर आपण स्मार्ट आहोत, पण नातं सांभाळण्यासाठी थोडासा इमोशनल स्मार्टनेस असावा असं तुम्हाला म्हणायचं का? एक्झॅक्टली तुमचं काय इमोशनल स्मार्टनेस बद्दल?
सो ज्या मिलेनियल्स बरोबर मी जवळून काम करते, ह्या मिलेनियल्सची काही स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. Like these millennials are very bold enough. Me male female दोन्ही म्हणतीये म्हणजे. So they are very bold enough, also they are social media active किंवा खूप जास्त I would say they know the dealing techniques, how to deal with their expectations, comfort level त्यांना खूप छान माहिती आहे, त्यांना त्यांच्या लिमिटेशन्स माहिती आहे. They love bean bags, they love their comfort zone, they maintain it. इतकं सगळं छान असताना हे फक्त प्रोफेशनली कसं काय वर्क करणार? कारण पर्सनल लेवल जेव्हा येते तेव्हा कुठेतरी हीच पिढी आणि हीच मुलं म्हणजे बऱ्यापैकी इमोशनली रॉंग डिसिजन घेतात. आता रॉंग राईट ठरवणारी Leenna Parannjpe नाही आहे, पण तरी ते तुमच्यासाठी रॉंग घेतात हे तुम्हाला नंतर कळून येतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला असं सांगायचं आहे की एखादा आपण डेट करतोय किंवा एखादं relationship आपण बिल्ड करतोय, तर त्यावेळेला थोडं अलर्टनेस पाहिजे, थोडासा कॉन्शियसनेस पाहिजे. आणि जो न येता केवळ इमोशन्सला इन्व्हेस्ट करून जे इमोशनली ड्रेन होणं आहे किंवा इमोशनली एक्झॉस्ट होणं आहे या नात्यामध्ये, किंवा ब्लाइंड डेटिंग आपण म्हणूया, ह्याच्यामध्येही ह्या गोष्टी येतात. तर असं असताना आपण आपलीच एनर्जी वेस्ट करतोय, नाही का?
सो इमोशनल स्मार्टनेस हा असा असेल की जो तुम्ही प्रोफेशनली तर तुम्ही स्मार्टनेस हा यूज करताय, कारण you are bold enough the way I said. पण हीच गोष्ट जेव्हा तुम्ही पर्सनल लाईफला यूज कराल तेव्हा तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये पार्टनर हा डिसिजन घेणं म्हणजे कंपॅनियन मला हवा आहे तर हा कंपॅनियन कसा असावा किंवा कशी असावी ह्याचा एक अलर्ट विचार करणं गरजेचं आहे ना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की प्रॅक्टिकल आणि इमोशनल यामधला एक जी पुसटशी लाईन आहे तो एक इमोशनल स्मार्टनेस आहे किंवा
मी खूप सोपं करून सांगते. जिथे तुम्ही ब्रेन विथ ब्युटी आपण म्हणूया तर तिथे आपण तसा विचार करायला हवा आहे इमोशन्सच्या बाबतीमध्ये. म्हणजे नुसतंच मला भावना येत आहेत आणि मला भावनिक गुंतवणूक होतीये, मला तो खूप आवडतोय on whichever term, like intellectual compatibility असेल किंवा इव्हन फिजिकल कम्पॅटेबिलिटी असेल, मॉनिटरी लेवलवरती असेल, पण तिथे न जाता इमोशनल लेवलला आमची देवाणघेवाण होतीये का तेवढ्या लेवलची हे जाणणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर का मी त्याच्याशी इमोशन्स शेअर करते तर you have to make sure की तोही तुमच्याबरोबर तेवढ्याच इमोशन्स, मे बी पर्सेंटेज कमी जास्त असू शकेल, पण तेवढा तो शेअर करतोय का हे बघण्यासाठी थोडं पेशन्स, थोडा अलर्टनेस पाहिजे, तेवढा वेळ थांबण्याची गरज आहे.
राईट.
कारण मग ते वन सायडेड relationship होईल आणि त्यामध्ये मग तुमच्या कंप्लेंट्स असतात की समोरचा पार्टनर मला गृहीत धरतो किंवा धरते, मग तो धरतो आणि धरते ह्याच्यात चूक कोणाची?
घाई गेली.
घाई म्हणजे आपली चूक होते ना मग त्याच्यामध्ये. आपण तर त्याला बोट दिलं आणि त्यांनी हात पकडला, हे दुसऱ्यावर ब्लेम करणं खूप सोपं आहे, पण त्यांनी तर हात मागितलाच नव्हता ना आपला, तुम्ही दिलात ना तो.
Right.
सो कुठेतरी हे गृहीत धरणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे हे समजून इमोशन्सना कधी कुठे कुठल्या सिच्युएशनला किती डिग्रीमध्ये इन्व्हॉल्व्ह करू द्यायचं हा कॉन्शियसनेस आपल्याकडे असणं म्हणजेच emotional smartness.
Right. So emotional smartness तुम्ही म्हणला त्याच्यात कुठेतरी सेन्सिटिव्ह असणं किंवा संवेदनशील असणं ह्या गोष्टी किती कन्सिडर केल्या गेल्या पाहिजेत? कारण असं होतं की आता थोडंसं मिलेनियल्समध्ये आता असं होतंय की पूर्वीच्या काळात पुरुष रडायचे नाहीत किंवा इमोशनल सपोर्ट मागायचे नाहीत किंवा इमोशनली व्यक्त व्हायचे नाहीत.
करेक्ट.
तर हा जो स्मार्टनेस आहे ह्याच्यामध्ये थोडं व्यक्त होणं पण दोन्ही बाजूंनी तितकंच येतं का? आणि मग त्याच्यात मग संवेदनशीलता कशी काय बॅलन्स करायची दोघांची?
बरं, संवेदनशीलता ही खूप day by day it is becoming expensive.
या.
कारण संवेदना असणं एकमेकांबद्दल ह्यासाठी आधी पहिला ॲक्सेप्टन्स असणं गरजेचं आहे आणि हा ॲक्सेप्टन्स हा विलिंगली येणं फार गरजेचं आहे. Not just because we are companions म्हणजे आपण we have accepted and understood each other, right?
Right.
मग त्यासाठी वेळ लागतो. त्यासाठी ज्या पद्धतीने तुम्ही सिच्युएशन्स डील करता, प्रॅक्टिकल लाईफमध्ये तुम्ही एकमेकांना झेलता किंवा एकमेकांना अनुभवता, त्याच्यावरती तुम्ही एकमेकांबद्दल किती सेन्स सेन्सिटिव्ह आहात हे कळतं. अदरवाईज सीइंग is बिलिव्हिंगवरती तर सगळीच जण असतात ना.
Correct.
मी आज तुला हे असं बघितलं त्याच्यामुळे मला तू नाही आवडलास किंवा तू नाही आवडलीस असं सहजपणे सांगून व्हॉट्सअपवरती ब्रेकअप घेणारे पण भरपूर आहेत, right? So instead of that तो असं त्या सिच्युएशनला का वागला किंवा ती का वागली हे जाणणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे सेन्सिटिव्ह असण्याकरता थोडंसं तुम्ही स्वतःशी किती कनेक्टेड आहात, कारण तुम्ही सेल्फ कनेक्टेड असाल तर तुमचा सेल्फ तुम्हाला नेहमी जागरूक करतो बोलायच्या आधी, विचार करण्याच्या आधी, समोरच्याशी डील करताना की just go to the root level, consciously, subconsciously जरा विचार करा, मे बी 10 सेकंद, पण तो विचार करून तुम्ही प्रॅक्टिकली त्याला त्याच्या रूट लेवलवरती सेन्स करू शकता.
Right. Right. Correct. म्हणजे फॉर that matter आपण असं म्हणू शकतो की relationship मध्ये इमोशनली स्मार्ट असणं हा एक भाग झाला, पण त्याआधी तुम्ही स्वतःच्या मनात इमोशनली कुठल्या इमोशनला आपण किती पुढे जाऊन द्यायचं आहे किंवा Correct, correct.
प्रिपेअर्ड राहा मला म्हणायचं, Emotionally prepared राहा की आपल्याला किती इन्व्हेस्टमेंट करायची, ब्लाइंडली इन्व्हेस्ट नाही करायचं आहे. आणि त्यामुळे होईल असं की तुम्ही खूप म्हणजे तुम्ही तेवढे ड्रेन नाही होणार, तुमची एनर्जी तेवढी एक्झॉस्ट नाही होणार, तुमची एनर्जी तेवढी ड्रेन नाही होणार मला म्हणायचं आहे.
Correct.
सो इमोशनली तुम्ही एक्झॉस्ट झालात की इमिजिएटली तुम्ही डिसिजन मेकिंगला जाता एक्स्ट्रीम लेवलच्या.
राईट.
सो ह्यामध्ये एक इम्पल्सिव्ह जजमेंट येऊ शकते, इम्पल्सिव्ह डिसिजन Making येऊ शकतो, तसं क्विक जजमेंट येऊ शकते आणि मग त्यात नाती तुटणं, रिप्लेसमेंट ह्या सगळ्या गोष्टी येतात.
Absolutely. हे फक्त couple च्या बाबतीत असं नाही, एक फॅमिली म्हणून आपण बघितलं तरी सुद्धा जर आपण मुलीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बघायला गेलं तर जेव्हा नवीन नाती ती एक्सप्लोअर करते, मुलाबरोबर येणारी नवीन नाती एक्सप्लोअर करते, त्याच्यात इमोशनल स्मार्टनेस असणं खूप महत्त्वाचं आहे.
हो हो. हं,
मग त्यानुसार ती तिचे डिसिजन्स बनत जातात किंवा ते इम्पल्सिव्ह राहत नाहीत की एखादी गोष्ट खूप डोक्यात तिडीक जाते किंवा आपण इमोशनली स्मार्ट असू तर आपण जर तिथे तेवढं इन्व्हेस्टच केलं नसेल तर तितकं ते आपल्याला बॉदर होणार नाही आणि त्यामुळे नाती रादर चांगली राहायला मदत होईल.
हं, हं. नक्की, नक्की. हो, पण आपण सगळ्या नात्यांच्या ऐवजी आधी आपल्या कंपॅनियन, आपल्या पार्टनर बरोबर one step at a time.
करेक्ट. Of course.
So आपल्या पार्टनर बरोबर आणि स्वतःबरोबर आधी आणि मग आपल्या पार्टनर बरोबर आपण किती, हां, मग तुम्ही ते तुमचा तुमचा झोन वाढवू शकता तुम्ही.
सर्कल्स मोठी मोठी करत जातात. राईट.
पण आधी हा तर कॉन्फिडन्स तुम्ही मिळवणं फार गरजेचं आहे, असं मला वाटतं.
राईट. राईट. आपण आता नात्यांबद्दल बोललो, इमोशनल स्मार्टनेस बद्दल बोलतोय, तर यामध्ये ना आत्ता मी मगाशी जसं म्हणाले की feminism ही गोष्ट आता थोडंसं ते वारं व्हायला लागलंय किंवा प्रत्येकाच्या डोक्यात यायला लागलंय, रादर मुलांच्या सुद्धा.
हं. करेक्ट.
तर मग feminism ही जी कन्सेप्ट आहे किंवा ही जी मूळ कन्सेप्ट आहे, मूळ तत्व आहे, ते ऍक्च्युअल आपल्याला समजलंय का?
हं, हं.
आणि स्पेसिफिकली मिलेनियल्सना feminism कळलंय का?
ओके. आता मी काही खूप मिलेनियल्सबरोबर जरी काम करत असले तरी नुसत्या feminism वरती तर नाही काम करत, बरोबर?
ऑफकोर्स.
सो ज्याचा त्याचा हा प्रश्न आहे असं मला वाटतं. पण दोन्ही पार्टनर्स म्हणजे मेल फिमेल दोघंही जण आपापल्या क्षेत्रामध्ये सुपिरियर आहेत, बरोबर आहे?
हम्म.
पण सुपिरियॉरिटी ही दुसऱ्याला इन्फिरियर करण्यामध्ये नाही आहे ना.
हम्म.
राईट.
सो मला असं म्हणायचं आहे की feminism जेव्हा तुम्ही ॲक्सेप्ट करताय किंवा ह्याबद्दल बोलताय तुम्ही जेव्हा, तेव्हा असं नाही आहे की तुमच्या म्हणजे मुलींकरता मी हे खास म्हणतेय की पुरुषांना इन्फिरियर फील करवणं म्हणजे तुमचा सुपिरियरिटी नाही आहे ना, कारण त्याकरता feminism नाहीच आहे. Feminism always gives you the sense of equality.
या.
मग ह्या तुम्ही सुपिरियर होताना तुम्ही पुरुषांना का इन्फिरियर करवताय?
राईट.
मग असं का वाटतंय तुम्हाला की माझी पर्स उचलली तरच तो खरा? मग त्यामध्ये तुम्हाला ते जिंकणं नाही आलं पाहिजे. मग तो जो सेन्स आहे, तो फिलिंग जे आहे ते चुकीचं आहे याचा अर्थ.
हे फार उथळ आहे हे खरं तर.
अगदी उथळ आहे म्हणजे हे.
राईट.
आणि ह्याची गरज नाही, कारण का the whole world knows the women power.
या.
The whole world आणि even especially men, they are aware of it की बाबा स्त्रीमध्ये खरोखर एक शक्ती आहे, स्त्री शक्ती आहे, पॉवर आहे. आपणच उगीच women एम्पॉवरमेंटच्या म्हणजे त्या मोठ्या I would say त्या झेंड्याखाली आपण उगीच ते जतवायचा प्रयत्न करतोय.
हे लहान सहान गोष्टीमध्ये उगाच feminism चा झेंडा घ्यायची गरज नाही आहे.
काही गरज नाहीये. feminism आहे आणि हे मेल फिमेल दोघांनी एक्सेप्ट केलेलं आहे.
राईट.
फक्त तुम्ही मे बी हे लॅक ऑफ कॉन्फिडन्स म्हणून करताय का हे जाणण्याची गरज. मी सगळ्यांसाठी नाही म्हणत आहे, पण काही जणी ह्याच्यासाठी करतायत का? कारण feminism कधीच सांगत नाही की पुरुषांना तुम्ही इन्फिरियर हे करा, म्हणजे डील करवा.
करेक्ट. तो ऍक्च्युली स्वतःचेच इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स लपवण्यासाठी ते होतंय का असं?
मे बी रादर मी असं सांगेन की many of the women have started acting as men,
Yeah.
right, under the name of feminism.
Under the name of feminism. Yeah.
पण म्हणजे ती तर आपली पॉवर नाहीच आहे ना.
Correct.
म्हणजे तुम्ही जस्ट because त्यांच्यासारख्या गोष्टी करायच्या म्हणून तुम्ही सेम टू सेम गोष्टी फॉलो करता, पण ही पॉवरफुल गोष्ट नाहीये तर तुम्ही का फॉलो करता?
राईट.
मग हा माझा सरळ प्रश्न आहे.
करेक्ट. म्हणजे या कन्सेप्टमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे की
हा, आधी कन्सेप्ट क्लिअर करा तुम्ही. feminism चा अर्थ ही एक चळवळ आहे, आपल्याला त्यांच्याप्रमाणेच पुरुषांप्रमाणेच आपल्यालाही राईट्स, इक्वल राईट्स मिळायला पाहिजेत.
Correct.
मग हे असताना आपण त्यांना फॉलो करतोय even though we are powerful, just because त्यांचे जेस्चर्स जे आहेत त्याप्रमाणे आपलेही जेस्चर्स आले पाहिजेत.
Right.
हे feminism कसं असू शकेल?
Basically it's not about being same, it's about being equal.
Being equal, exact,
म्हणजे ह्युमन लेवलला तुम्ही मुलगा आणि मुलगी equal level.
equal opportunity, with equal opportunities, exact.
Exactly. मग कदाचित हिची एक्सपर्टी काहीतरी वेगळ्या बाबतीत असेल, त्याची एक्सपर्टी वेगळ्या बाबतीत असेल, but you have to respect both the things.
Correct. Yes, each others superiority or rather एकमेकांची एक्सपर्टीज आपण ती रिस्पेक्ट करायला पाहिजे, म्हणजे त्या गोष्टींचा रिस्पेक्ट ठेवायला पाहिजे.
Yeah. Right. राईट. आता ह्याच्यामध्ये जसं feminism ला घेऊन मला असं एक प्रश्न पडला की जेव्हा कुटुंबात किंवा एकत्र कुटुंब पद्धतीत असेल किंवा इवन जर दोघंच जण जरी राहत असतील एकत्र, तरी सुद्धा कधी कधी असं होतं की feminism चं वारं डोक्यात असल्यामुळे किंवा मी काही कमी नाहीये या एका अप्रोचमुळे स्वतःकडे बघण्याच्या, असं होतं की आपण आपल्या relationship मध्ये डॉमिनंट असलं पाहिजे किंवा आपला काहीतरी से आहे, मला विचारल्याशिवाय असं कसं करू शकतोस तू, हा जो एक झोन आहे त्यामध्ये असं कधीतरी होऊ शकतं की आपण डॉमिनंट बनत जातो, पण त्यामुळे उगाचच आपण आपल्या इगोला पोषण देत असतो आणि इगो पोसत असतो.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
आणि जेव्हा खरं तर स्मार्टली सबमिसिव्ह व्हायची गरज आहे फॉर the relationship, तेव्हा मग तो इगोमध्ये येऊन आपण डॉमिनंट राहतो आणि मग relationship ला धक्का पोचतो.
नक्की.
तर मग हे डॉमिनन्स आणि सबमिसिव्हनेस या दोन्हीचा बॅलन्स मिलेनियल्सनी कसा करावा, किंवा तुम्ही आतापर्यंत ज्या मिलेनियल्सशी बोललात त्यातनं तुम्हाला काय त्यांच्यातलं ऑब्झर्वेशन असं दिसलंय की कसे ते बॅलन्स आउट करतायत गोष्टी?
ह्यासाठी मी एक केस स्टडी सांगू इच्छिते इथे.
शुअर.
एक आज तिचं वय आहे 41 वर्ष, USमध्ये राहते ती आणि वयाच्या 37व्या वर्षी तिचा डिवोर्स झाला. ओके.
Okay.
आता झालंय असं, लहानपणापासून, रादर ती जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हापासून she is more of under the influence of her mother.
Okay.
आई जे जे सांगते ते ते ती ऐकत गेली आणि त्या त्या प्रकारे तिने प्रपोजल्स पण बघितली. ती एका नात्यात होती सुद्धा कॉलेजमध्ये असताना, पण ते एक लाईक क्रश होतं असं समजूया आपण, त्यामुळे तेवढं इम्पॉर्टन्स किंवा एवढं सिरियस नव्हतं. त्यानंतर मग एका सिरियस relationship मध्ये करिअर जेव्हा तिचं सुरू झालं तेव्हा ती होती, पण ते हार्डली 3-4 महिने राहिलं, जस्ट because आईनी सांगितलं की कल्चरल डिफरन्सेस आहेत. तो आईचं ऐकून तिने तिचा ब्रेकअप केला, ओके, 3 ते 4 महिन्यांमध्ये. ओके. आता जसा तिने ब्रेकअप केला तशी तिच्यामधली मॅस्क्युलॅनिटी बाहेर काढणं, कारण ती करिअर लेवलवरती ती वर्क करते, Career लेवलला तुमची मॅस्क्युलॅनिटी वर्क करते.
Correct.
सो त्यामुळे तिने असा अंदाज घेतला की हे सगळीकडेच वर्क करेल. आणि that is how तिचं जेव्हा लग्न ठरलं, लग्न ठरल्यानंतर म्हणजे तिचा जो काही संसार सुरू झाला, एका साईडनी आईचा इन्फ्लुएन्स आहे आणि एका साईडनी तिच्या स्वतःच्या नॉलेजप्रमाणे तिने मॅस्क्युलॅनिटी घेतलेली आहे. तो ह्याच्यात ती इतकी फटकारायची नवऱ्याला प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे काही छोटीशी जरी चूक झाली तरी सुद्धा ती फटकारेल. ओव्हरऑल आई जे तिला मॅनिप्युलेट करत होती ते ती नवऱ्याला सटल मॅनिप्युलेशन करत होती. आणि हे जे काही पासिंग ऑन होतं हे तिला त्यावेळेला कळत नव्हतं की नक्की काय चाललंय, कारण स्त्रीवादी आहे मी आणि माझ्या हातात पॉवर आहे, माझ्या हातामध्ये चार्ज आहे.
Correct.
So आई मला सांगतेय की तू तुझ्यातले हक्क कुठलेही त्याला देऊ नकोस किंवा अशी सरेंडर करू नकोस. पण ह्यामध्ये खरोखर जेन्युइन आपला पार्टनर आपल्याला मदत करतोय किंवा तोही इमोट होतोय किंवा तो आपल्याला सपोर्टिव्ह आहे रादर, हे सुद्धा ती जाणू शकली नाही just because of that angle, कारण तुमचा पर्स्पेक्टिव्ह तो होता.
Right.
चष्मा तिने बदलला नाही आणि समहाव एक 2-2.5 वर्षामध्ये तिचा डिव्होर्स झाला. ओके. आता हा डिव्होर्स झाल्यानंतर आज गेले 5 ते 6 वर्ष ती एकटी आहे. म्हणजे आज मी 41 म्हटलं, 37व्या वर्षी तिचा डिव्होर्स झाला, 4 वर्ष झाली ती एकटी राहते आणि तिला कुणीही पार्टनर मिळत नाहीये. So somehow when she approach me, तिला ह्या गोष्टी जेव्हा, म्हणजे मी म्हटलं मगाशी बघ सेल्फशी कनेक्टेड राहणं, ते अशासाठी जेव्हा ते इंट्रोस्पेक्ट केलं तेव्हा कळलं की अरे उगीचच आपण आपली मॅस्क्युलॅनिटी यूज करतोय की.
Right.
आणि मग तिला आता म्हणजे ती सेशनमध्येही रडली ढसाढसा की अरे मी उगीच त्याला घालवला माझ्या हातातनं, म्हणजे मी त्याला गमावले, मी गमावून बसल्या एवढ्या चांगल्या नात्याला किंवा एवढ्या चांगल्या माणसाला.
राईट.
आणि ते कळायला खूप उशीर झाला. म्हणजे
म्हणजे एकच अप्रोच ठेवल्यामुळे ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्या खरं तर सुंदर आहेत, पण त्या तिने मिस केल्या.
आणि त्या गोष्टी तिला एन्जॉयच नाही करता आल्या. म्हणजे म्हणजे साधी सोपी गोष्ट, डे टू डे लाईफमधले ज्या काही आपल्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या ठिकाणी women पॉवरची काय गरज आहे?
Right.
मग जिथे you don't, I mean, like, be a man every time.
Correct.
कारण men are not being a woman.
Yeah.
त्यांना ॲब्सोल्यूट, कारण त्यांनी actually they have accepted it की women is powerful species on this planet. मग ते तर नाही बिईंग अ वुमन करत आहेत, मग तुम्ही be a man, be a man का करताय?
Correct. Oh yeah.
बरोबर. वुमन असणं ही त्याच्यामधली नजाकत आहे, तसं मॅन असणं ही त्याच्यातली नजाकत आहे. तो ह्या आपापल्या गोष्टी जर का समजून घेतल्या तर एकमेकांना ओव्हर पॉवर नाही होणार. आणि ओव्हर पॉवर नाही झालं तर खरोखर नातं बनवायला सुद्धा खूप जास्त सोपं जाईल. जे आता फक्त चेकबॉक्सेसवरती केलं जातं, मॉनिटरी लेवलवरती चेकबॉक्सेस क्लिक केले जातात, तो इन्स्टेड ऑफ that emotional लेवलवरती कुठेतरी सजग होऊन तुम्ही एक बेसिक बॉन्ड बनवाल स्वतःचा.
आपण असं म्हणू शकतो की हे couple relationship he it's like a jigsaw puzzle, जे एकमेकांमध्ये बसणं आणि मग त्यानंतर फिट होणं, म्हणजे त्यात कोण मोठं आहे किंवा कोण लहान आहे यापेक्षा एकमेकांचे फ्लॉज आणि एक्सपर्टीज एकत्र करून you sell the life.
नक्की. हां, मग ते accept करण्यामध्ये, हां, Accept करण्यामध्ये मजा आहे.
Yeah.
आणि मग त्यातला जो मिसिंग पीस असेल एखादा, तो जेव्हा तुम्ही लावता तेव्हा ते सगळं puzzle, हां, it becomes complete.
Correct. It becomes complete. Yeah. Yeah.
So हे जाणणं म्हणजे ती सेन्सिटिव्हिटी आली मगाची.
Right.
आणि मी जसं म्हणतेय तसं ओव्हर पॉवर नाही केलं तर हे नातं बनायला, ॲक्सेप्टन्सला, अंडरस्टँडिंगला तुम्ही एकमेकांना सपोर्ट करता. हे काही क्विक फिक्स नाही आहे की तुमचं लगेच 2-3 महिन्यामध्ये बनेल म्हणून.
Correct.
नातं कुठलंही बनण्याकरता मिनिमम 6 महिने ते 2 वर्ष लागतात, मी नेहमी म्हणते. सो कुठचंही असो, म्हणून ते इनिशियली डेट करणं, मग ते सिरियस relationship मध्ये येणं, मग त्यात feminism ला मेंटेन करा तुम्ही, पण don't try to bully, I don't try to I mean like be a man आणि त्याला इन्फिरियर करणं आणि त्या त्या गोष्टींची गरजच नाही आहे.
Yeah. Correct.
म्हणजे not at all, no, not at all.
Feminism is not about disrespecting someone who is not female. Yeah.
I mean like that is not needed also.
Yeah. Absolutely. खूप मजा आली तुमच्याशी बोलून. आपला एक सेगमेंट आहे यामध्ये ज्यात आपण असं म्हणणार आहोत की तुमच्याकडनं अबाउट feminism आणि इमोशनल स्मार्टनेस एखादी प्रो टिप जर आपण मुलींना देऊ शकलो की जी नातं सांभाळण्यासाठी किंवा नात्यातलं feminism बॅलेन्स्ड ठेवण्यासाठी किंवा त्याचा आपल्या नात्यावर काही वाईट परिणाम होत नाहीये ना, हे सांभाळण्यासाठी एखादी काही प्रो टिप जर तुम्ही देऊ शकलात की जे कदाचित आपला जो ऑडियन्स आहे ते थोडंसं डोक्यात घेतील, त्या थोडं सिंक इन होतील आणि मग त्याविषयी त्यांना काय वाटते ते आपल्या कमेंट्समध्ये सांगतील.
नक्की. एक अगदी सोपी टीप देते, म्हणजे true feminism will always help you to build a relationship. म्हणजे त्या feminism मधनं तुमचं नातं बनत जाईल, घडत जाईल, एकमेकांना सपोर्टिव्ह राहाल तुम्ही. आणि fake feminism will always help you to damage your relationship.
सो जिथे डॅमेजिंग होत आहे तिथे सेल्फ इंट्रोस्पेक्शन गरजेचं आहे की खरंच मी feminism ला स्टिक आहे का मी त्याला इन्फिरियर बनवते का त्याची पॉवर मी काढून घेते का मी ओव्हर पॉवर करते. It's a very simple one.
Absolutely, he pro tip नक्कीच उपयोगी पडेल आणि मी म्हणेन की थोडंसं सिंक इन आम्ही ह्याच्यामध्ये होऊ आणि मीही होईन ॲज अ मिलेनियल.
नक्की.
आणि थोडा विचार करून आपण त्यावर बोलूच. आणि ऑडियन्सला पण मी असं सांगेन की याबद्दल तुम्ही नक्की विचार करा, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट्समध्ये लिहा. आणि या एपिसोडबद्दलच जे काही आमच्या गप्पा झाल्या त्याबद्दल तुमचं काही मत असेल, त्याबद्दल काही प्रश्न असेल किंवा एखादी गोष्ट जी तुम्हाला ऐकायची असेल, तुम्हाला जाणून घ्यायची असेल relationship बद्दल, तर तुम्ही ते कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि आपण पुढच्या भागात कनेक्टेड राहूच या.
नक्की.
तोपर्यंत Leenna Parannjpe या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन असेल त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.
Thank you.